नमस्कार ताई दादांनो, खूप सारे उपाय करून देखील तुमची केस गळती थांबली नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तर संपूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला 100% फायदा होईल याची मी खात्री देते. जर तुमचे पण केस खूप पातळ झाले आहेत, पूर्णचे पूर्ण मुळापासूनच गळत आहेत, मधून तुटत आहेत, खूप जास्त टक्कल पडल्यासारखं दिसत आहे, पुढच्या साईडने केस आहेत ते तुटत आहेत, हेअरलाईन खूपच विरळ झाली आहे, केसांची वाढ होत नाही, केसामध्ये कोंडा झाला आहे, न्यू हेअर उगवत नाहीत, केसांची वाढ खुंटली आहे, केस खूप रफ झालेले आहेत, तसेच झाडूसारखे दिसत आहेत, तर हे सारेचे सारे प्रॉब्लेम आजच्या रेमेडीमुळे दूर होणार आहेत. तुम्हाला विश्वास नाही बसणार, तुम्हाला पहिल्याच वापरापासून रिझल्ट पाहायला मिळेल, खूप फरक पडेल तुम्हाला, याची मी गॅरंटी देते. जर तुम्ही फुल व्हिडिओ पाहिला आणि ज्या पद्धतीने मी बनवलं त्या सेम त्या पद्धतीने जर बनवलं आणि त्या पद्धतीने लावलं तर तुम्हाला फायदा होणार नाही असं होणार. तर आजची रेमेडी जी आहे ना फ्रेंड्स, विश्वास ठेवा, खूप मॅजिकल आहे, अमेझिंग रिझल्ट्स आहेत आणि तुमच्या केसांसाठी इतकी हेल्पफुल आणि हेल्दी आहे ना.
नाही.
जेव्हा तुम्ही हे बनवताल आणि स्वतः यूज करताल ना तेव्हाच तुम्हाला माहिती होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी एक जाडबुडाचं पातेलं घेतलं आहे आणि त्यामध्ये पॅराशूटचं कोकोनट ऑइल घेतलं आहे आणि आता मी एक एक करून जे साहित्य घेतलं आहे ना ते सर्व यामध्ये टाकून घेत आहे. हे तेल बनवण्यासाठी मी या ठिकाणी जे साहित्य वापरलं आहे ना ते केसांसाठी खूप फायदेशीर आहे आणि त्याचे गुणधर्म तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, कारण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये याविषयी माहिती सांगत आहे. तर यामध्ये टाकण्यासाठी मी वाळलेला सुक्का आवळा, भृंगराज, रोजमेरी, कढीपत्ता एक मूठभर, मेथीदाणे, कलोंजी, तसेच यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे जास्वंदाची भरपूर फुले घेतलेली आहेत. जास्वंदाचे फायदे तुम्हाला देखील माहितीच आहेत आणि ते आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहे. यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असते, तसेच जास्वंद आणि खूप महत्त्वाचा घटक म्हणजे एलोवेरा. तर मी या ठिकाणी ॲलोवेराची मोठी 2 पाने कट करून त्यातलं जेल काढून ते मिक्सरमध्ये वाटून त्याचं जेल गाळून घेतलं आहे आणि ते वाटीभर जेल मी यामध्ये वापरत आहे. एलोवेरा आपल्या स्किनसाठी आणि केसांसाठी खूप गुणकारी आहे, एक वरदानच आहे आपल्या केसांसाठी. खूप फायदे आहेत ॲलोवेराचे आणि आपण ते केसांसाठी तसेच स्किनसाठी वेगवेगळ्या पद्धतीने वापरू शकतो आणि त्याचे फायदे देखील तसेच होतात. तर चॅनलवरती जाऊन तुम्ही ते देखील व्हिडिओ पाहू शकता, खूप फायदा होईल तुम्हाला त्यांचा. तर तुम्ही पाहू शकता हे सर्व टाकून एकदम मंद आचेवरती मी हे तेल शिजवून घेतले आहे. म्हणजे या सर्व साहित्याचा अर्क या तेलामध्ये उतरेपर्यंतच हे साहित्य आपल्याला मंद आचेवरती शिजवून घ्यायचे आहे, अजिबात जाळायचं नाही आहे. जर जास्त वेळ तुम्ही गॅसवरती ठेवले ना तर यातलं जे पोषक तत्व असतात ना ते नाहीसे होतील आणि मग त्याचा आपल्याला काहीही उपयोग होणार नाही. त्यामुळे हे तेल बनवताना व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. आणि हे बनवून झाल्यानंतर म्हणजे थंड झाल्यानंतर एक स्वच्छ कापड घ्यायचं आहे आणि हे तेल व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. तुम्ही हे एकदा नक्की ट्राय करून पहा, खूप फायदेशीर आहे आणि तुम्हाला याच्या पहिल्याच वापरापासून तुमच्या केसांमध्ये बदल पाहायला दिसेल. आणि याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. मी देखील आधी खूप वेगवेगळे प्रॉडक्ट ट्राय केले होते, परंतु मला कुठल्याच प्रॉडक्टचा काही फायदा झाला नाही. उलट त्याचे दुष्परिणामच झाले. माझे केस उलट रफ आणि ड्राय झाले होते, तसेच जास्त गळत देखील होते. आणि जेव्हापासून मी ह्या रेमेडीज करायला लागले ना त्याचा मला खूप फायदा झाला आणि माझे केस गळायचे थांबून केसांची वाढ देखील खूप छान झालेली आहे. आणि त्याच रेमेडी मी तुमच्यासोबत कायम शेअर करत असते, त्याचा देखील फायदा तुम्ही घेऊ शकता. आणि केसांसाठी आपण तेल वापरतो ना ते जितकं महत्त्वाचं आहे केसांसाठी, त्याचप्रमाणे केसांसाठी शॅम्पू देखील खूप महत्त्वाचा आहे. आणि तो घरी कसा बनवायचा हर्बल शॅम्पू याची देखील रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, ते देखील तुम्ही पाहून बनवू शकता. आणि ज्यांना कोणाला बनवायला वेळ नसेल ना तर माझ्याकडनं देखील ऑर्डर करू शकता. खूप छान रिझल्ट आहे याचा. मी स्क्रीनवरती व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे, त्यावरती मला मेसेज देखील करू शकता. आता हे तेल वापरायचं कसं तर ते सांगते. तर काय करायचं, ज्या दिवशी तुम्हाला केस धुवायचे आहेत ना तर त्याच्या आदल्या दिवशी काय करायचं, एक छोटंसं भांडं घ्यायचं, त्यामध्ये पाणी घ्यायचं आणि ते पाणी गरम होण्यासाठी गॅसवरती ठेवायचं. आणि ते पाणी कडक झाल्यानंतर त्यामध्ये एक छोटीशी वाटी घ्यायची आणि तुम्हाला जेवढं तेल हवं आहे ना केसांसाठी तेवढं त्या वाटीमध्ये काढून घ्यायचं आणि त्या गरम झालेल्या पाण्यामध्ये हे तेल कोमट करून घ्यायचं आणि मग केसांच्या मुळाशी तसेच संपूर्ण स्काल्पवरती आणि केसांच्या लेंथवरती हे तेल लावायचं आहे. आणि लावून झाल्यानंतर हलक्या हाताने 5 ते 7 मिनिट मसाज करायची आहे. नखांचा वापर अजिबात करायचा नाही, फक्त बोटांच्या साहाय्याने हेअर मसाज करून घ्यायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी माइल्ड शॅम्पूने हेअर वॉश करायचे आहेत. या तेलाची ताकद अजूनच वाढवण्यासाठी मी या ठिकाणी व्हिटॅमिन ई कॅप्सूल 3 ते 4 वापरल्या आहेत आणि रोगन बदाम ऑइल त्याची 1 स्पून वापरला आहे. हे देखील तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. खूप फायदे आहेत याचे केसांसाठी. आणि प्युअर रोगन बदाम ऑइल आहे ना तेच वापरायचं आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला थोडा देखील फायदेशीर वाटत असेल ना तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाय.